हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी वर्षातील मराठी महिने माहिती करून घेतले, म्हणजेच चैत्र ते फाल्गुन. आता त्याच मराठी महिन्यामध्ये कुठकुठले सण येतात बरं, त्याबद्दल आज माहिती करून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मराठी वर्षातील पहिला महिना म्हणजे चैत्र. तर मराठी वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडवा साजरा करून करतो. त्यानंतर त्यामध्ये येते रामनवमी. या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झालेला आहे, तर आपण जन्मोत्सव साजरा करतो. तसेच चैत्र महिन्यामध्ये हनुमान जयंतीसुद्धा येते. चैत्रानंतर वैशाख म्हणजेच वसंत ऋतूचे शिखर. मराठी संस्कृतीत वैशाख हा अक्षय तृतीयेच्या उत्सवाशी संबंधित आहे. हा दिवस सौभाग्य आणणारा मानला जातो आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा महत्त्वाचा आहे. वैशाख नंतर येतो ज्येष्ठ. ज्येष्ठ हा मराठी परंपरेत ग्रीष्म ऋतूची सुरुवात करते, म्हणजेच उन्हाळ्याची सुरुवात करते. तर त्यामध्ये येतो तो वटपौर्णिमेचा दिवस, वटसावित्रीचा सण, जिथे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या महिन्यात साजरा केला जातो. ज्येष्ठ महिन्यानंतर येतो तो आषाढ महिना. आषाढ महिना तुम्हा सर्वांना माहितीच आहे. त्या महिन्यामध्ये येते ती आषाढी एकादशी, सर्वात मोठी एकादशी. त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी म्हणजेच पंढरपूरला तिथे मोठी यात्रा भरते. त्या लागूनच त्या महिन्यामध्ये येते ते गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या हिंदू सणासाठी हा महिना महत्त्वपूर्ण आहे, जो शिक्षक आणि मार्गदर्शकांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. मराठी संस्कृतीत आषाढ महिन्यापासून पावसाळा सुरुवात होतो. आषाढ नंतर श्रावण महिना. श्रावण महिना हा तुम्हा सर्वांना माहितीच आहे. त्या महिन्यामध्ये आपण श्री भगवान शंकर महादेवांची पूजा अर्चना करतो. त्यांच्या पूजेसाठी हा महिना खूप पवित्र मानला गेला आहे. तसेच त्या महिन्यामध्ये नागपंचमीचा सण असतो. मराठी परंपरेत हा महिना धार्मिक उत्सव आणि उपासनेसाठी समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये इतरही अजून सण आहेत. रक्षाबंधन, बैलपोळा, गोकुळाष्टमी हे. त्यामध्ये रक्षाबंधन हा बहीण भावाचा सण मानला जातो. बहीण भावाला राखी बांधून तो सण साजरा करते. त्यानंतर येतो तो बैलपोळा.
या बैलपोळ्याला आपण बैलांची पूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, त्यांना रंगवतो. त्यानंतर येते तो गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे, तर तो गोकुळाष्टमी आपण दहीहंडी फोडून साजरा करतो. श्रावण महिन्यानंतर येतो तो भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बसतात, म्हणजेच गणेश चतुर्थी असते. अकरा दिवसांसाठी गणपती हे पृथ्वीवर येतात असे मानले जाते. त्यामध्येच दीड दिवस म्हणजेच गौरीपूजन आपण करतो, लक्ष्मीपूजन. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती उठतात असं आपण मानतो. भाद्रपद महिन्यानंतर येतो तो आश्विन महिना. आश्विन महिन्यामध्ये नवरात्री असतात, म्हणजेच देव्या बसतात. दहा दिवसांसाठी म्हणजे नवरात्रींसाठी देवी आपण बसवतो. त्यासाठी घट मांडतो, पूजा करतो, दांडिया खेळतो. त्यासाठी नवरात्री उत्सव प्रसिद्ध आहे. त्यानंतर येतो तो दसरा. दसऱ्याच्या दिवशी रामाने रावणाचा वध केलेला आहे, त्यामुळे तो दिवस दसरा म्हणून साजरा केला जातो, विजयादशमी म्हणून. त्यानंतर येते ते लक्ष्मीपूजन. आश्विन महिन्यातल्या अमावस्येला लक्ष्मीपूजन साजरी करतात. लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळी. आश्विन महिन्यामध्ये शेवटी दिवाळी सुरुवात होते लक्ष्मीपूजन करून आणि ती संपते कार्तिक महिन्यामध्ये. आश्विन नंतर येतो तो कार्तिक महिना. कार्तिक हा दिव्यांचा सण दिवाळीच्या उत्सवाशी संबंधित आहे. दिवाळीच्या संबंधित म्हणजे दिवाळी पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा, भाऊबीज हे सण या महिन्यात येतात. बलिप्रतिपदेच्या दिवशी आपण श्री विष्णू आणि त्यांचे भक्त बळी यांची पूजा करतात. त्यानंतर येते भाऊबीज. भाऊबीजेच्या दिवशी बहीण ही भावाला ओवाळते. तसेच या महिन्यामध्ये कार्तिकी एकादशी ही पण एक दुसरी मोठी एकादशी आहे. त्या दिवशी भरपूर जण उपवास करतात, पूजा अर्चना करतात. शेवटचा सण येतो तुलसी विवाह. तुलसी विवाह म्हणजेच तुळशीचं लग्न. भरपूर जण घरी आपापल्या तुळशीचे हे लग्न साजरे करतात. कार्तिक महिन्यानंतर येतो तो मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती असते. या दिवशी श्री गुरुदेव दत्त यांचा जन्मोत्सव साजरा करतात.
मार्गशीर्ष महिन्यानंतर येतो तो पौष महिना. त्यामध्ये येते ती मकर संक्रांती, आपल्या सर्वांचा आवडता सण. मकर संक्रांतीच्या दिवशी भरपूर मुलं हे पतंग उडवतात. मकर संक्रांती भारतातील विविध प्रदेशात वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. दक्षिण भारतामध्ये याला पोंगल तर पंजाबमध्ये लोहरी म्हणतात. आसाममध्ये हे माघ बिहू म्हणून ओळखले जाते आणि पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती किंवा मकर संक्रांती म्हणून साजरी केली जाते. आणि या दिवशी आपण संध्याकाळी सर्वांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळाचे लाडू वाटतो. पौष महिन्यानंतर येतो तो माघ महिना. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात आणि जे महाशिवरात्रीला उपवास आणि साधना करतात त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतात असे म्हणतात. मोठ्या उत्साहात शिवरात्री भारतात साजरी केली जाते. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन महिन्यामध्ये होळी, धुलिवंदन, रंगपंचमी हे सण साजरे केले जाते. त्यापैकी होळी फाल्गुनाच्या हिंदू महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते, जी सामान्यतः मार्चमध्ये येते. होळीच्या पूर्वसंध्येला होलिका दहन म्हणजेच होलिकाचे दहन हा सण दोन दिवसांचा असतो. सणाची सुरुवात होलिका दहनाने होते, जिथे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून आग लावली जाते. लोक आगीभोवती जमतात, धार्मिक विधी करतात आणि गातात आणि नाचतात. होळीचा मुख्य दिवस रंगवाली होळी म्हणून ओळखला जातो, जेथे लोक रंगीत पावडर म्हणजे गुलाल आणि पाणी फेकण्यात मग्न असतात. सहभागी रस्त्यावर, उद्याने आणि म मोकळ्या जागांमधून एकमेकांचा पाठलाग करतात, एकमेकांवर आदन आनंदाने रंग लावतात. रंगांचा दृश्य प्रभाव वाढण्यासाठी र सहभागी पांढरे कपडे घालतात. या पांढऱ्या पोशाखावर रंगीत रंगांनी वर्षाव करतात. असे होते सर्व मराठी महिन्यातले मराठी सण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपल्या ह्या cartoon vista चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Goodbye.